बँक प्रशासन आणि संचालकांनी दबाव टाकल्यानं चालक विशाल माने यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी माने कुटुंबीय आणि उत्तरेश्वर पेठेतील नागरिकांनी सीपीआरच्या शवविच्छेदन विभागासमोर ठिय्या मारला. अखेर लक्ष्मीपुरी पोलिसांनी बँक अधिकारी, संचालक आणि माजी नगरसेवकांमध्ये चर्चा घडवून आणल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला.
Kolhapur आतील उत्तरेश्वर पेठ परिसरात विशाल माने राहत होते. गेल्या 5 वर्षापासून ते Kolhapur अर्बन बँकेच्या गाडीवर चालक म्हणून कार्यरत होते. आज पहाटे त्यांचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झाला. दरम्यान परिसरातील नागरिक आणि कुटुंबियांनी त्यांचा मृतदेह सीपीआरमध्ये आणला. मात्र कुटुंबियांनी त्यांचा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका घेतली. बँक प्रशासनाच्या दबावामुळे विशाल माने गेल्या काही दिवसांपासून अस्वस्थ होते. ते प्रचंड तणावाखाली असल्यामुळेच त्यांना हृदयविकाराचा झटका आला असा आरोप नातेवाईकांनी केलाय.
गेली 1 ते 1.5 महिना त्याला बँकेच्या पूर्ण टीम, म्हणजे तो जिथं सर्व्हिसला होता अर्बन बँकमध्ये, तिथल्या <clears throat> सगळ्या अधिकारी आणि इतर त्यांच्या संचालक बॉडी, इतर आम्हाला तर असं निदर्शनास आले की त्यांच्याकडून त्याला खूप हॅरेसमेंट होत होती. परत त्याला कसला तरी मेमो पण काढलेला, त्याचं उत्तर त्यांनी वकिलांमार्फत 8 दिवसापूर्वी दिलेलं आहे. पण असं हॅरेसमेंट जर एखाद्या कर्मचाऱ्याला होत असली, आज तो गेला, त्याचं कुटुंब पूर्ण उघड्यावर पडले. आणि आता तिथं पोलीस पण होते, पोलिसांना पण आम्ही सांगितलं. आम्ही त्यानंतर बँकेत जाऊन त्या डायरेक्टर आणि चेअरमन व्हाईस चेअरमन यांच्याशी बोललो. पण त्याच्या फॅमिलीला योग्य तो ज्यांनी त्रास दिला त्यांच्यावर कारवाई होऊन त्याच्या फॅमिलीला योग्य तो न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे.
विशाल माने यांच्या मित्र आणि नातेवाईकांनी शवविच्छेदन विभागासमोरच ठिय्या मारला. दरम्यान लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिलीप पवार घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी माने कुटुंबीय आणि नागरिकांची मनधरणी करून मृतदेह ताब्यात घेण्याची विनंती केली. मात्र नातेवाईकांनी बँक प्रशासनावर कारवाईची मागणी कायम ठेवली. त्यानंतर पोलिसांनी माजी नगरसेवक प्रकाश गवंडी, माने परिवार यांची बँकेचे संचालक आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा घडवून आणली. माने कुटुंबियांवर अन्याय होणार नाही अशी ग्वाही बँक प्रशासनाकडून देण्यात आली. त्यानंतर आज दुपारी विशाल माने यांचा मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेतला आणि त्यानंतर तणाव निवळला.